Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील शाळा व कॉलेज परिसरात दिनांक 19/9/2024 रोजी मुलींची छेड काढणाऱ्या 92 टवाळखोर रोड रोमियोंवर कारवाई करत विशेष मोहीम राबवण्यात आली होती. त्याच अनुषंगानं दिनांक 20/9/2024 रोजी पुन्हा एकदा शाळा कॉलेज परिसरात मोठी कारवाई करण्यात आली आहे. सदर मोहिमेदरम्यान परिमंडळ 1 क्षेत्रातील अडगाव, म्हसरूळ, पंचवटी, गंगापूर, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार व दामिनी पथकातील महिला अंमलदार यांनी वेगवेगळे पथक तयार करून शाळा कॉलेज इथं विनाकारण फिरणारे, स्टंटबाजी करणारे, छेडछाड करणाऱ्या भाईंना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. तसेच संबंधित शाळा व कॉलेजांचे प्रिन्सिपल यांना भेटून त्यांच्या अडीअडचणींबाबत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये अडगाव हद्दीतील पंचवटी college, KK Wagh engineer college, MET Bhujbal knowledge city या परिसरात एकूण 22 कारवाई करण्यात आल्या होत्या. तसेच म्हसरूळ पोलीस ठाणे इथं एकूण 16, पंचवटी पोलीस ठाणे 9, मुंबई नाका पोलीस ठाणे 7, गंगापूर रोड पोलीस ठाणे हद्दीतील 31 अशा एकूण 85 टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली आहे. आणि अशाच प्रकारे यापुढेही शहरात कारवाया चालू राहतील असं पोलिसांनी सांगितलं. म्हणून टवाळखोरांनी चांगलीच धास्ती पोलिसांची घेतल्याची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.